नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. मी निघालतो गोकाक फॉल्सला. मुदाळ त्यानं टर्न मारला तर बाळूमामाचं दर्शन झालं. बाळूमामाचं दर्शन लांबच आम्ही घेतलं. पुढच्या प्रवासासाठी निघालो की डायरेक्ट गेलो निपाणीत. निपाणीतनं संकेश्वरमध्ये गेलो आणि संकेश्वरमधनं डायरेक्ट मधनं वाट आहे ती गेलो डायरेक्ट गोकाक फॉल्समध्ये. गोकाक फॉल्स आणि महादेव मंदिर या दोन्ही कर्नाटकमध्ये प्रसिद्ध स्थळ आहेत. महत्वाचं म्हणजे झुलता पूल. हे तुम्हाला मिल दिसते बघा, एकदम जुनी मिल आहे, म्हणजे अंदाजे अठराशेच्या काळातली आहे हो. बांधकाम कसं आहे बघा की देव मंदिराच्या वरती बरोबर गाडी पार्किंग आहे, तिथे गाडी पार्किंग आम्ही केली. तर मित्रांनो, गोकाक फॉल्स हे कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यात आहे. हा धबधबा आहे गोकाक नदीवर आहे. ती प्रसिद्ध धबधबा आहे बघा. पावसाळ्यात तर निसर्गरम्य ठिकाण आहे बघा. तसेच कर्नाटकातील एक सुंदर नैसर्गिक स्थळ म्हणजे गोकाक फॉल्स हो. गोकाक फॉल्स आमचं आजोळ म्हणजे आमच्या आईचं गाव, त्यामुळे आमचं बालपण सगळं गोकाक फॉल्स मध्येच गेलं. लहान असताना म्हणजे आमचं शिरशावडा असताना ते सातवीपर्यंत, आठवीपर्यंत, दहावीपर्यंत असतात कायम आमच्या मामाच्या गावाला जायचो. त्यावेळी आम्ही न चुकता झुलता पूल आणि महादेव मंदिरला. बरं, जुन्या आठवणी आणि जुन्या परंपरा आपल्याला जाताना किंवा लहानपणीच्या आठवणी येताना किती भारी वाटते आणि किती मजा वाटते. भजीवडाचा स्टॉल आहे बघा. भजीवडा आम्ही सुद्धा इथंच खायचो. इथली कांदेभजी लहानपणी असताना तशीच होती की चुराच मिळायचा, नुसता कांदेभजी अखंड.
लहानपणी.
लहानपणी असताना आम्ही ह्या भागात जायचो आणि इथं दंगा करत जेवण.
बसायचं.
सरकारनं जरा लक्ष दिलं पाहिजे भागाकडे. पण कर्नाटकमधील प्रसिद्ध स्थळ म्हणजे या गावाचं नाव आणि या गोकाक फॉल्सचं नाव येते हो. निघालतो सौदतीला. मग सौदतीतनं मध्ये जेवणाचा जरा डबा घेतला आणि जेवूया की म्हणालो वाटत. सौदतीला जाताना आमच्या गावातले पण लोक आम्हाला गाठ पडली, ती पण जेवायला ती भागातले किंवा आपल्या गावातली लोक कुठं लांब कुठं तरी आपल्याला गाठ पडली की लय आनंद असतोय. मी एकदा बेंगलोर सुद्धा गेलतो. बेंगलोरला कोल्हापूरचे लोक आलती आणि सांगली लोक आलती. ते आम्हाला तिथं गाठ पडल्यानंतर लय आनंद वाटला. असंच झालं काहीतरी बघा. तर गोकाक फॉल्समध्ये गेल्यावर हसून तुम्हाला आमच्या गावातली लोक गाठ पडल्यावर लय आनंद वाटला. त्यांचं पण व्हिडिओ शूटिंग टिपलं की राव. त्यासनी पण सांगितलं हे आमच्या आजोळचं गाव आहे, त्यासनी पण आनंद वाटला की राव. आमच्या गावातल्या सगळ्या बायका आहेत, म्हणजे शेतातली कामे मग आवरवाय दर्शनासाठी निघाले.
त्या.
जेवताना त्यांनी स्टॉप गोकाक फॉल्स गेला आमच्याकडे. त्यांनी सुद्धा माहिती आहे आपला चॅनल आहे, त्यामुळे त्यांनी पण शूटिंगला साथ व्हिडिओ करा की म्हणाले, काय अडचण नाही. ह्या बागामध्ये एक पत्रा आहे, त्यामध्ये जेवायला तिथं आम्ही या वरच्या पत्र्यात जेवताना गाईलाही त्रास द्यायला. मग जेवण आम्हाला आणि मग जेवण गाईलाच द्यायची. जनावर आहे, काय बोलायचं. गोकाक फॉल्स मध्ये जरा फोटोशूट आणि व्हिडिओ फॅमिलीवर जायला लय आनंद असतोय.
करूया एक म्हणालो.
कुठं पण जावं बाहेर फिरायला, खरोखर फॅमिली घेऊन जायचं जावा, कारण ही माणसं तुम्हाला पुन्हा भेटणार नाही.
कारण अगोदर
अगोदर सांगितले, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ जागा, भूतकाळाच्या गोष्टी करू नका. कारण आयुष्यात आई बाबा एकदाच आहेत, पुन्हा पुन्हा नाही तो. कारण माणसं गेल्यावर रडण्यापेक्षा माणसं असताना हसत खेळत राहणं किती महत्वाचं आहे हे तुम्ही एकदा विचार करा. आमच्या वहिनीशी पण आम्ही संकट नेलं बघा. आमच्या बळीदाच्या मिसेस आहेत त्या. आमच्या बळीदाचं पण आकस्मिक निधन झालं, त्यामुळे त्या पण एकट्या पडल्या. आम्ही त्यांना एकट्या पडू दिलं नाही हो. बळीदाची उणीव त्यांना भासूच दिली नाही. त्यामुळे मित्रांनो, जीवनाचा आनंद घ्यायचा असला तर सगळी आपली फॅमिली संकट असली तर काय आनंद औरच असतो. पण पृथ्वीवरच्या वस्तू तशाच राहतात, फक्त माणसं बदलतात. माझ्यावरूनच घ्या की तीस वर्षापूर्वी आलतो आणि काय परिस्थिती होती आणि आत्ता काय परिस्थिती आहे बघा की. पूर्ण धबधबा आहे बघा. आणि इकडं बाहेर आहे तो झुलता पूल आहे बघा. इकडं मेन धरण झाल्यापासून झुलता पूलचा वापर कमी आला आहे. झुलता पूल म्हणजे असा असायचं, त्यात आम्ही जायचं आणि झुलता पूल असा हलायचा की भ्या वाटायचं त्यावरनं. कोणतरी माणूस गेला की भ्यायचंच खरं, आम्ही पळत सुटायचं या झुलता पुलातनं.
तर पण सांगून गेल्यात माहिती नव्ह काय, लहानपण देगा देवा ही साखरेचा रवा, किती दिवस गेल्या त्या आठवणी. मला काहीतरी वाटलं झुलता पूलचं मी शूटिंग करत बसलो. गोकाक फॉल्सला पावसाळ्यात बघायला लय मजा असते, पाणीच पाणी सगळीकडे असते धबधब्यात. गोकाक फॉल्सची उंची साधारण एकावन्न मीटर म्हणजे एकशे सदुसष्ट फूट आहे. धबधब्याला नद्यांची हम्पी म्हणून सुद्धा ओळखले जाते. गोकाक फॉल्सच्या त्याच्या मोठ्या प्रवाहामुळे आणि त्याच्या आजूबाजूच्या सुरम्य वातावरणामुळे पर्यटकांचं आकर्षण खूप वाढते. धबधबा पर्यटकांसाठी ट्रॅकिंग, कॅम्पिंग आणि निसर्ग प्रेमींसाठी आदर्श स्थळ म्हणायला गेलं तरी काय कमी नाही. गोकाक फॉल्स झुलता पूल हे एक ऐतिहासिक स्थळ, बरोबर ते झुलता पूल धबधब्याच्या वरती बरोबर आहे, त्यामुळे त्या पाण्याचा आनंद किंवा धबधब्याचा आनंद त्यामुळे औरच मिळतोय.
म्हणा की.
आता त्यामध्ये पुलामध्ये ऐतिहासिक जुना असल्यामुळे ते जरा कमकुवत झाल्यामुळे त्यात परवानगी नाही माणसांनी जायला.
सोडत नाही.
गोकाकमध्ये गेलं आणि करदंड खाया नाही, मग खा गेलासा कर्नाटकात आणि गोकाकमध्ये हो करदंड एक नंबर प्रसिद्ध. त्याचा पेढा, गावचा कुंदा आणि गोकाक फॉल्सचा करदंड भारी राव. म्हणजे कोल्हापूरच्या भाषेत सुट्टी द्यायची नाही खायला. आता आपण आलोय बघा श्री महादेव मंदिराच्या शेजारी. पांडवकालीन मंदिर आहे. लहानपणी असताना आम्हाला मामा सांगायचं पांडव हे मंदिर बांधून गेल्यात. लहानपणाच्या कथा ह्या कायमस्वरूपी लक्षात येतात, तसंच तुम्हाला मी सांगितलं. आता आपण आलोय गोकाक फॉल्सच्या जवळ म्हणजे महादेव मंदिरमध्ये. हे मंदिर म्हणजे भगवान श्री शंकराला समर्पित आहे. हे नंदी आहे बघा. त्याचं मंदिर म्हणल्यावर नंदी नसणार असं कधी होईल काय सांगा की. शिव मंदिरमधनं झुलता पूलचा नजारा आहे बघा, कसा दिसतोय झुलता पूल बघा की. झुलता पूल आणि बैठक व्यवस्था साईडला केली आणि धबधबा समोर पडत्याला दिसतोय बघा. नदीला पाणी कमी असल्यामुळे गोकाक फॉल्सचा धबधबा कसा ओसाड दिसत आहे. तर ह्यो धबधबा जर पावसाळ्यात जर बघायचा डोळ्याचं पांढरे फिटणार की तुमचं. गोकाक फॉल्स जवळच आमची शेती होती, आमच्या आईची, ती विकून टाकली सोडा, कारण आमचं मामा आता बाहेर म्हैसूरमध्ये, सांगलीमध्ये अशा ठिकाणी स्थिर आहे हो, चांगल्या ठिकाणी.
त्यावेळी आम्ही लहान असताना फॉल्समध्ये खोल्या होत्या. सगळ्या खोल्या एक जुनी सुतगिरण आहे तिने बांधून दिल्या होत्या आणि त्याचं भाडं फक्त होतं पंच्याहत्तर पैसे. तुम्हाला पण आश्चर्य वाटेल आणि आम्हाला पण त्यावेळी ऐकल्यावर आश्चर्य वाटेल. मिलचं मी शूटिंग केले, अठराशे सत्याऐंशी काळातली मिल आहे बघा. स्थापना डायरेक्ट लिखाण तिथे केलेले आहे. जे मालक आहे ते परदेशातलेच मालक अजून सुद्धा आहेत. स्वातंत्र्य पूर्व काळात सुद्धा इंग्लंडचे लोक या भारतामध्ये किती स्थिर झाले होते बघा. ती आई काय म्हणते बघा की.
काय तुझी सगळी शाळा इकडे झाली आहे काय? गोकाक फॉल्स पण झाले?
सातवी पर्यंत. होय, सातवी पर्यंत.
किती पर्यंत झाल्या?
सातवी पर्यंत झाली हा.
आणि मग तुम्ही इकडे फिरायला येत होता काय?
फिरायला येत होतो झुलता फुलवर, झुलता फुलवर ब्रिजला महादेव.
कुठं फिरायला येत होता? हे आमचं गोकाक फॉल्स आणि हे महादेव मंदिर आहे म्हणून मी कन्नडमध्ये बोलतो. हा.
ನಮ್ಮ ತವ್ರ ಮನಿ ಗೋಕಾಕ್ ಫಾಲ್ಸ್. ಇದು ಇದು ಮಹಾದೇವ್ ಮಹಾದೇವ್ ಗುಡಿ ಐತಿ ನಮ್ದು, ಮಂದಿರ ಐತಿ ಮಹಾದೇವ್ದು.
हे मंदिर प्राचीन असून इथं दरवर्षी अनेक भक्त एकत्र येतात आणि धार्मिक विधी पार पडतात. मंदिराच्या परिसरात शांत वातावरण आणि निसर्गाचे सौंदर्य पाहायला मिळते. पर्यटकांसाठी एक आध्यात्मिक अनुभव देतो. गोकाक फॉल्स आणि महादेव मंदिर एकत्र असलेले स्थळ पर्यटकांसाठी एक आदर्श ठिकाण आहे, जेथे ते निसर्गाच्या आणि आध्यात्मिकाच्या सौंदर्याचा अनुभव घेऊ शकते. मी निघालो पुढच्या प्रवासासाठी. इथं बाग दिसते बघा. लहानपणी आम्ही बागेत खेळत होतो. हे स्टँड दिसते बघा. इथे स्टँडवर आम्ही जा थांबायचं आणि आमच्या मामाच्या गावाला जायचं. आता बदल भरपूर झाले त्या स्टँडमध्ये सुद्धा. त्याचं सानिध्य कर्नाटकात सुद्धा किती बघायला मिळते बघा की. गोकाक फॉल्स हे गोकाकच्या पाठीमागे आहे आणि गोकाक ही सिटी आहे. मी गोकाकला निघालोय. वाटतच आम्हाला गणपती मंदिर दिसते. आम्ही लहानपणी गणपती मंदिरला पण जायचं. गोकाक फॉल्स पासून थोडं लांब होतं, परंतु अगदी जवळ गाडीत आपण गेलो. मित्रांनो, पांडवकालीन मोठे मोठे दगड आहेत बघा, मोठ्या मोठ्या शिळ्या आहेत बघा, हे दिसतात बघा तुम्हाला. त्यांच्यावर लोकांनी नावं सुद्धा कोरली आहेत. बघा, आपणच दगड घडवलाय असं लोकांनी नावं लिहिली. या दगडाचा उपयोग आमची आई सांगत ती चोर शिळ ह्या दगडासनी म्हणायची. त्यावेळी जी चोर होती किंवा दंगाबिंगा झाला, गोकाक फॉल्स मध्ये जर दडून बसलं तर सापडत नव्हतं अजिबात.
स्वातंत्र्य काळात स्वातंत्र्यवीर लोक.
मोठे मोठे दगड, मोठे मोठे शीळ, चोर शीळ सुद्धा म्हणायचे. ते चोरासनी अगदी लपण्याचं ठिकाण होतं. पोलिसांनी चोर सापडतच नव्हतं. असं हे गोकाक फॉल्सचं ठिकाण आहे. मित्रांनो, जर चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण चॅनल आता आपला मॉनिटाईज होत आला. नमस्कार मंडळी, बाय.